घरगुती भांडणातून पतीने गाढ झोपेत असलेल्या दोन मुलींना आणि पत्नीला कुऱ्हाडीने वार करून हत्या केल्याची धक्कादायक घटना चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यात येणाऱ्या मौशी गावात घडली. या घटनेने संपूर्ण जिल्हा हादरला असून अलका तलमले, तेजू तलमले आणि प्रणाली तलमले अशी मृतकांची नावे आहेत. आरोपी अंबादास तलमले याला पोलिसांनी अटक केली आहे. हत्याकांडाचे नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाही. जिल्ह्यातील नागभीड तालुक्यात येणाऱ्या मौशी गावातील आरोपी अंबादास तलमले हे आपल्या दोन मुली आणि एक मुलगा, पत्नी यांच्यासोबत वास्तव्य करीत होते. काही महिन्यांपासून घरात कौटुंबिक कलह सुरू असल्याने ही घटना घडल्याचं परिसरात बोललं जात आहे. शनिवारच्या रात्री मुलगा बाहेर गेला होता. दोन मुली आणि पत्नी गाढ झोपेत होत्या, तेव्हा अंबादास तलमले यांनी कुऱ्हाडीने तिघांवर सपासप वार केलेत. यात पत्नी अलका, मुलगी तेजू आणि प्रणाली या तिघांचाही मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच नागभीड पोलीस घटनास्थळी पोहोचत आरोपीला अटक केली. या तिहेरी हत्याकांडाने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. लहान मुलगी तेजू तलमले ही इयत्ता 12वीची विद्यार्थिनी आहे. सध्या 12वीचे पेपर सुरू आहेत. 12वीत चांगल्या गुणांसहित उत्तीर्ण होण्याचं तिचं स्वप्न होतं. मात्र डोक्यात शैतान शिरलेल्या तिच्या वडिलांनी तिच्या स्वप्नांचा चुराडा केला. या हत्येचं कारण अद्याप पुढे आलेलं नाही. पुढील तपास नागभीड पोलीस करीत आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून आतापर्यंत हत्येच्या तब्बल 12 घटना घडल्या आहेत.
मोटिव्ह असं काही नाही आहे. त्याच्यामध्ये जो आरोपी आहे त्यानेच आपल्या पत्नीला आणि दोन मुलींना, एक 17 वर्षाची आहे, एक 19 वर्षाची आहे आणि त्याची पत्नी 42 वर्षाची, ह्यांना तिघींना कुऱ्हाडीने मारलेलं आहे. ते थोडं डिस्टर्ब आहे, त्यांचे इंटरनल इश्यू आहे. रात्री त्याने एकदा 2 वाजता भांडण केलं होतं, त्यात तांदूळ फेकाफेक केले आणि त्याने गॅस सिलेंडरचं वगैरे पाईप काढून पूर्ण घर पेटवायच्या याच्यात होता तो. परंतु त्याच्या मुलाने ती घटना टाळली आणि मग तो मुलगा सकाळी बाहेर कामावर गेला असताना त्यांनी ते केलेलं आहे. याच्या मागे असा काही वेगळा हेतू नाही आहे किंवा काही नाही. तो फ्रस्ट्रेट आहे कुठल्या तरी गोष्टीने घेऊन, ज्याचा कुटुंबावर त्याने तो राग काढलेला आहे. तर हे तत्कालीन रागामुळे झालेली घटना आहे. याच्या मागे असा काही कुठला उद्देश किंवा काही कुठलं असं प्लॅनिंग नाही आहे. आरोपी आपल्या ताब्यात आहे. गुन्ह्याचा तपास आपल्या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजय राठोड करत आहेत.